नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल मध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर खूप महत्वाचे अपडेट देऊन जाणारा व्हिडिओ असणार आहे. अपडेट कालच आलेली आहे, तुम्हाला माहित आहे. आपल्या टेलिग्रामचे ग्रुप, टेलिग्रामची लिंक सगळीकडे टाकलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मात्र मी उशिरा का माहिती देतो तुम्हाला, याचं कारण आहे का मला सविस्तर तुम्हाला बऱ्यापैकी माहिती द्यायची आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी बॉम्बे हायकोर्ट लिपिक आणि बॉम्बे हायकोर्ट शिपाई, नागपूर खंडपीठ शिपाई, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद खंडपीठ शिपाई याला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे बाबा, त्यांनी हा व्हिडिओ पाहणं फार गरजेचं आहे. लय लय अत्यंत गरजेचं आहे आणि व्यवस्थित व्हिडिओ पाहायचा आहे, प्रॉपर व्हिडिओ पाहायचा आहे, अजिबात लोड घ्यायचा नाही. लक्षामध्ये चालतंय? सुरुवात करतो मी व्हिडिओला. तत्पूर्वी एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगेल, जे नवीन विद्यार्थी आहे, कोर्ट भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये जायचंय, आपला टेलिग्रामचा चॅनल लिंक आणि टेलिग्रामची ग्रुपची लिंक, म्हणजे टेलिग्राम आपली जी चॅट होती, म्हणजे आपले डिस्कशन ग्रुप आहे आपलं एक टेलिग्रामला, बॉम्बे हायकोर्टचा डिस्कशन ग्रुपची पण लिंक खाली आहे आणि टेलिग्राम लिंक आहे, दोन्ही लिंकला जॉईन व्हायचंय. त्याचबरोबर बॉम्बे हायकोर्ट लिपिक आणि शिपाई पदाची तयारी करताना बेटे हो, तर बॉम्बे हायकोर्ट आणि लिपिक शिपाईची टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. खाली माझा नंबर दिसतोय, वरती नंबर दिसतोय, त्या नंबरवरती जाऊन तुम्ही मला टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य, टेस्ट सिरीज सोबतच आता आपण तुम्हाला पीडीएफ सुद्धा देणार आहेत. पीडीएफ विथ स्पष्टीकरणाच्या सुद्धा पीडीएफ असणारे, टेस्टच्या पीडीएफ विथ ऑनलाईनचे 51 पेपर. आता आपली बॅच संपते, त्यानंतर लगेच सर्वांना पीडीएफ पण आपण त्या ठिकाणी आपल्या हारदेज ऑनलाईनचे देणार आहे. अतिशय महत्वाचं असणार आहे. जास्त उशीर न करता मी सुरुवात करतोय. बाळांनो चला इकडं. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय शिपाई भरतीचं परिपत्रक आलं, म्हणजे सॉरी RTI टाकला होता. आणि दादांनो, हा RTI टाकलेला व्यक्ती होता वैभव ताजने. आणि हा वैभव ताजने कोण आहे माहिती आहे? वैभव ताजने या व्यक्तीनं हा RTI टाकला होता आणि त्याच्या अंतर्गत त्यांनी माहिती मागवली होती. आणि तो वैभव ताजने आपल्या बॅच क्रमांक 1 बॉम्बे हायकोर्टचा विद्यार्थी आहे. तो विद्यार्थी मला वाटतं यवतमाळचा विद्यार्थी आहे का ज्या वैभव ताजनेने ही टाकली होती. दादानी ही सगळी माहिती मिळवून दिली आपल्याला. क्लर्क आणि P1 एकूण किती फॉर्म आलेत सगळी माहिती मिळवली, कारण का ही सगळ्यात आधी एक नंबर हा RTI मला आलेला होता सगळ्यात आधी, कारण का त्यांनी मला तो म्हणला सर मला भेटल्या भेटल्या मी तुम्हाला पाठवलाय म्हटला. आलं लक्षामध्ये? म्हणजे वैभव तुझं खूप खरंच तू ही खूप महत्वाची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत मिळवण्यासाठी प्रयत्न करून माहिती काढली, त्याबद्दल तुला एक धन्यवाद. त्याचबरोबर मित्रांनो <clears throat> लक्ष द्या इकडं. आता बाळांनो, मुंबई शिपाई पदासाठी मुंबईला 1,20,952 म्हणजे 1,21,000 आहे. 684 जागा आहे. जागा किती आहे? 684 जागा आहे. किती जागा आहेत? 684. मग आता एक विचार करण्याजोगी गोष्ट आहे दादांनो, 1,21,000 भागिले 684, 176चा रेशो आहे. किती? 176चा रेशो आहे, बरोबर. त्याच्यानंतर नागपूरला जर विचार केला, 66,000 फॉर्म आले भाऊ शिपायाला, 66,000, आणि जागा आहे फक्त 138. सगळ्या मिळून, हा सगळ्या मिळून जागा 138. नागपूरचा जर विचार केला आपण तर दादांनो रेशो बसतोय 478. किती बसतोय? 478. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, छत्रपती म्हणजे ना औरंगाबाद, 35,947 भागिले 242, 148 रेशो या ठिकाणी बसतोय. किती बसतोय? 148. म्हणजे नागपूरचा जर विचार करता, नागपूरला जे काही फॉर्मची संख्या आहे जागेच्या तुलनेत, ज्या ज्या विद्यार्थ्यांचा नागपूर
जर बॉम्बे हायकोर्ट लिपिक आणि शिपाई पदाचा जर फॉर्म भरला असेल तर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची मॉक टेस्ट सिरीज आहे मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची आणि शिपाई पदाची. विद्यार्थी मित्रांनो, हायकोर्ट अभ्यासक्रमावर आधारित असणारी महाराष्ट्रातील एकमेव टेस्ट सिरीज आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व पेपर बॅचचे वैशिष्ट्य तुम्ही पाहू शकता. 51 सर्व पेपर तुम्हाला लिपिक पदासाठी आणि 51 सर्व पेपर तुम्हाला शिपाई पदासाठी असणार आहे. ते पण मॉक टेस्ट असणार मित्रांनो, ऑनलाईन स्वरूपात टाइम मॅनेजमेंटसाठी. विद्यार्थी मित्रांनो, गणित बुद्धिमत्ता स्पष्टीकरणासहित असणारे संपूर्ण, त्याचबरोबर मित्रांनो प्रश्न एकदम दर्जात्मक असणार आहे. लिपिक पदाची फी आहे मित्रांनो 150 रुपये आणि शिपाई पदाची फी फक्त 100 रुपये. जर तुम्हाला प्रवेश करायचा असेल तर मित्रांनो खाली माझा जो नंबर दिसतो 9766853675 या नंबरवरती संपर्क करून तुम्ही प्रवेश करू शकता. आणि आज आपल्या या बॉम्बे हायकोर्ट लिपिक बॅच 2.0ला तुम्ही ॲडमिशन करू शकता. तुम्ही रिझल्ट पाहिलाच असेल पाठीमागच्या 1.0चा, अतिशय दर्जेदार अशी टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश करायचा आहे बॉम्बे हायकोर्ट लिपिक आणि शिपाई दोन्ही पदाचे या ठिकाणी वैशिष्ट्य तुम्ही पाहून घेऊ शकता बॅचचे. तर त्या त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी खालील नंबरवरती मेसेज करायचा आहे 9766853675 आणि मला संपर्क करायचा आहे. मित्रांनो चला तर मग आपण आपलं आता लेक्चर रेग्युलर करूया.
फॉर्म आहे त्यांनी लक्ष द्या, तुमची स्पर्धा मोठ्या स्वरूपात आहे. नागपूर खंडपीठाची स्पर्धा मोठी आहे, 478, एकाच 478 एवढा रेशो या ठिकाणी तुमचा बसतोय. त्यानंतर म्हणजे एका मुलगा 478 मधला एक मुलगा घेणे, मुंबईने 176 मध्ये आहे आणि संभाजीनगरला 148 मध्ये. तुम्ही म्हणशाल सर तुम्ही एवढं बारीक पोरावाने का सांगता, आम्ही लहान नाही. दादांनो मला माहिती, मला फोन करणारे लोक जे आहेत ना 40 वर्षाचे 42 वर्षाचे लोक आहेत का जे मला फोन करतात, अक्षरशः त्यांना काही माहित नसतं. मग त्यांना असंच सांगलं होतं 478 मध्ये एक घ्यायचा आहे, 176 मधला एक, अशी स्पर्धा इथं, त्यानुसार अभ्यास करणं भाग आहे. कळलं? लिपिकचे किती फॉर्म आले हे ऑलरेडी मी सांगितलेले तुम्हाला, आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने आता नागपूरला जास्तच फॉर्म झाले, जरा जागेच्या तुलनेत नागपूरला फॉर्म जरा जादा झालेले आहेत. तुम्ही म्हणाल सर तिथं एवढ्या जागा नाही, बाळांनो मी वेटिंग सिलेक्शन प्लस वेटिंग धरून मिळवलेल्या जागा आहेत एवढ्या, आलं लक्षामध्ये? त्या एवढ्या जागा त्या ठिकाणी आलेल्या आहेत. मित्रांनो तुम्ही जर बरेच जण मला पुस्तकाबद्दल पण विचारत असतात, तर तुम्हाला जर पुस्तक पाहिजे असेल तर स्क्रीनवर जे पुस्तक दिसते तुम्हाला स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं, विठ्ठल राऊतवार सरांचं हे जे बुक आहे मित्रांनो, हे बुक तुम्ही खरेदी करू शकता. अतिशय छान सुंदर असं पुस्तक आहे. याच्यामध्ये प्रश्नपत्रिका संच दिलेले आहेत, मागील झालेले काही पेपर आणि आत्ताचे पण नवीन काही पेपर ते तुम्ही करू शकता. ओके, ठीक आहे, पुस्तक खरेदी करू शकता. त्याच्यावरती नंबर आहे, त्या नंबरवर संपर्क करून हे पुस्तक खरेदी करू शकता. चलो, त्यानंतर या ठिकाणी एवढे जागा किंवा एवढे फॉर्म या ठिकाणी आलेले. मग आता स्पर्धेचा जर विचार केला, पेपर तर तुम्ही म्हणता एका दिवशी होणार आहे, कारण काय कोणत्याच व्यक्तीने दोन ठिकाणी फॉर्म भरेल नाही. आलं लक्षामध्ये? पेपर होणार आहे फक्त 30 प्रश्नाचा आणि 30 मार्काचा, त्याला असणार आहे सामान्य ज्ञान सगळं. ओके, आणि जर आलंच तर गणिताचे 1-2 प्रश्न, मराठी व्याकरणाचे 1-2 प्रश्न, इंग्रजीचे 1-2 प्रश्न बस, आणि कॉम्प्युटरचे मराठीमध्ये 1-2 प्रश्न, या 4 सब्जेक्ट होईल. बाहेरचं जर पडलं काही तर मग तुम्ही म्हणता सर सायन्स नाही यायचं का, मग सामान्यांमध्येच येईल त्या लक्षामध्ये. आलं लक्षामध्ये? म्हणजे बाहेरचे सब्जेक्ट हे पडतील. ओके, बाकीचं शक्यतो काही विषय नाही. अशा पद्धतीने स्पर्धा या ठिकाणी आहे. एवढी स्पर्धा आहे, एवढे फॉर्म आले होते, तुम्ही ते पाहू शकता. जो विद्यार्थी होता त्याने RTI टाकला, तोही आपल्या टेस्ट सिरीजचाच विद्यार्थी आहे, त्यांनी मला आज सांगितलं यवतमाळ ताजने म्हणून. तर अशा पद्धतीने तुम्हाला मार्क मिळवायचे. मग आता कट ऑफ, आपला जो कट ऑफ लागेल सर, कट ऑफ किती लागेल? या तिघांचा कट ऑफ जरी पेपर ऐका ऐका, तिघांचा पेपर वेगळा होईलच असं नाही बरं. एक जर वेळ ठरवली तर तिघांचा पेपर एकही होऊ शकतो, फक्त कट ऑफ बाकी वेगवेगळा लागू शकतो. कसा लागल? 478चा रेशो कुठं, 176चा कुठं, 148चा कुठं, या रेशो मध्ये कट ऑफ लावायचा आहे. सगळ्यांचा कॉमन कसं काय कट ऑफ लावता येईल ना? खंडपीठानुसार होणार आहे ती भरती प्रक्रिया. ज्या ती जरी मुंबई, आता तुम्ही पहा डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, डिस्ट्रिक्ट कोर्टची जी भरती प्रक्रिया होती ही बॉम्बे हायकोर्टच नाव येत होती ना, बॉम्बे BSc Bombay हायकोर्टच्याच अंतर्गत होती ती ना. मग पण मग करीत कोण होतं सगळं इकडचे करत, तसंच गंमत राहणार यांची. यांचं हे पाहणार, यांचं हे पाहणार, यांचं हे पाहणार, संपला विषय. यांच्याकडली परीक्षा केंद्र सेंटर बिंटरचं नियोजन हे पाहणार, यांच्याकडले हे पाहणार, यांच्याकडले हे पाहणार, अशा पद्धतीने होणार आहे. आलं लक्षामध्ये? आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना म्हणजे आपली ही ऑनलाईन मॉक टेस्ट आहे मित्रांनो. ही ऑनलाईन टेस्ट जर तुम्हाला कोणाला जॉईन करायची असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. अतिशय महत्वाची दर्जेदार आहे. 45 पेपर आतापर्यंत आपले झालेले आहेत. 51 पेपर टोटल मिळणार होते, 45 पेपर झालेत. आणि या पेपर मधून तुम्हाला दर्जात्मक असे प्रश्न ऑनलाईन स्वरूपात असणार आहे. तुम्ही बरेच जण म्हणायचे का सर PDF द्या, PDF द्या, PDF द्या. ठीक आहे बाबांनो, चला त्या PDF माझ्याकडून जो विद्यार्थी ऑनलाईन टेस्ट सिरीजला ऍडमिशन करेल लिपिकला आणि शिपायाला, त्या विद्यार्थ्याला PDF मोफत असणार आहे. लिपिकच्या पण आणि शिपायाच्या पण मोफत PDF आपल्या बॅचच्या ग्रुप, बॅच नंबर 1 आणि बॅच नंबर 2 दोन्ही ग्रुप आपण तुम्हाला या बॅचच्या फ्री देणार आहे PDF, 25 PDF with स्पष्टीकरणासहित.
पीडीएफचं सुद्धा स्पष्टीकरण, नुसतं ऑनलाईनचं नाही, पीडीएफचं सुद्धा स्पष्टीकरण. तुम्हाला पण वाटलं पाहिजे वा सरांनी 150 रुपयात आपल्याला किती काय दिलेले. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने ही आपली टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीजला प्रवेश करायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीजला प्रवेश करून घ्या. अभ्यास दर्जेदार करा, व्यवस्थित करा, करा आपल्याला बऱ्यापैकी मार्क पाडायचे आहेत. आणि आपलं टार्गेट आहे 30 पैकी 27, 28 असेच मार्क मिळावं लागणार आहे. मे बी तुम्हाला 30 पैकी 30 मार्क मिळवणार आहे, पण आता या भरती सापडू शकतात. कितीही पेपर अवघड आला तरी 1-2 म्हणण्यापेक्षा बरेच असे असू शकतात का त्यांना 30 पैकी 30 मार्क पडू शकतात. तुम्ही म्हणसाल सर पुढची प्रक्रिया काय मग आता पेपर झाल्यानंतर? आणि हो, सगळ्यात महत्वाचं सांगायचं राहिलं, एकच मिनिट घेऊन चर्चा चालली अख्ख्या महाराष्ट्रात. आज फार पूर्ण क्लिअर करतो तुमचा विषय, पूर्ण क्लिअर करतो. आता नीट लक्ष द्या. शॉर्ट लिस्ट लागणार का? उत्तरे नाही. आता बऱ्याच महाभागांनी मला मेसेज केले लागणार आहे, तुम्हाला काय माहिती या, मला काय माहिती नसतो, तुला सांगितले लागणार नाही. हा एक सांगतो मी, शॉर्ट लिस्ट लागणार नाही. शॉर्ट लिस्ट लावण्याचे निकष वेगळे असतात आणि तुमची यादी लावण्याचे निकष वेगळे असतात. शॉर्ट लिस्ट लावायला 120 मार्कांची टोटल असते. तुमच्या 10वीला 5 मार्क, 12वीला 5 मार्क, MSIT ला 5 मार्क, तुमच्या ग्रॅज्युएशनला 5 मार्क, पोस्ट ग्रॅज्युएशनला 10 मार्क, काही एक्स्ट्रा असेल तर 5-6 मार्क, अजून काही एक्स्ट्रा कोर्स असतील तर 5-6 मार्क, तुमच्या टायपिंगचे 3 सर्टिफिकेट त्याला 7-7 5-5 मार्क, अशी टोटल 120 पर्यंतची टोटल जाते मार्कांची. आणि या 120 पैकी ज्याची 80 पर्यंत टोटल होईल, ज्याची 80 पर्यंत टोटल होईल त्याचं नाव शॉर्टलिस्ट मध्ये येतं. हा रूल आहे शॉर्टलिस्टचा दादांनो, हा शॉर्टलिस्टचा रूल आहे. पण अशा पद्धतीने शॉर्टलिस्ट बॉम्बे हायकोर्ट नाही लावत, हे डिस्ट्रिक्ट कोर्ट लावत होते इथून पाठीमागे, त्यांनी पण बंद केली. आणि हो, आता मुलांना तुम्हाला सांगतो, डिस्ट्रिक्ट कोर्टची जी भरती प्रक्रिया झाली त्या ठिकाणी शॉर्टलिस्ट लागली नव्हती. आता लक्ष द्या, ही जी शॉर्टलिस्ट लागणार का याचं उत्तर मी नाही सांगितलंय. मग तुम्ही उद्या म्हणशाल सर आमचं नाव नाही आलं. नाही येऊ शकत तुमचं नाव, एक मिनिट, तुमचं नाव नाही येऊ शकत असं काही नाही. कारण की जर तुमचे फॉर्म चुकलेले असले, माकलेले असले, काही प्रॉब्लेम असले, उलटे पालटे नाव असले, आधार कार्ड चुकीचे असले, काही बाकीच्या गोष्टी जर असत्या तर त्या ठिकाणी आता याच्यानंतर एक यादी लागणार आहे, लिस्ट. आला नंतर याच्यानंतर एक लिस्ट लागेल आपल्याला, आला एक लिस्ट लागेल. ही लिस्ट कशाची असणार माहिती का? विद्यार्थ्यांची, परीक्षेत बसलेल्या विद्यार्थ्यांची. मग त्या सगळ्यांची नाव येतील असं नाही, काहींचे फॉर्म रिजेक्ट होऊ शकतात, पण त्यांची शॉर्ट लिस्ट नाही बरं ती. हॅलो, ती शॉर्ट लिस्ट मुळे रिजेक्ट होऊ शकत, त्यांच्याकडून काहीतरी कमीपणा बसला त्याच्यात म्हणून रिजेक्ट होऊ शकतात, असं आहे ते, बाकी काय नाही. हा रिझल्ट आहे आपला पाठीमागच्या वर्षीचा, छान असा रिझल्ट लागला होता टेस्ट सिरीज 1.0चा. आता 2.0 चालू आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं ते विद्यार्थी ऍडमिशन करून घ्या. अतिशय महत्वाची अशी टेस्ट सिरीज आपली.
तुम्हाला माहितीच आहे, भरपूर विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पाहणाऱ्या जवळजवळ 90% पोरांनी टेस्ट सिरीज जॉईन केली, तुम्ही पण जॉईन करून घ्या. खूप छान अशा पद्धतीने तुम्हाला त्यातून अभ्यास होण्यास मदत होईल. विशेषतः शिपाईवाले, शिपायाचा तर एकदम प्रॉपर अभ्यास होईल, कारण का सामान्यांचं 15 ते 20 प्रश्नांचं एकदम मोठ्या प्रमाणात विश्लेषण आपण दिलेले आहे. त्याचबरोबर ज्या PDF देणार आहे मी तुम्हाला, त्या PDF मध्ये सुद्धा सगळं विश्लेषण असणार आहे, त्यामुळे काही डोक्याला ताणच नाही. आणि लक्षामध्ये अभ्यास त्या PDF मधून होणार आहे. शॉर्ट लिस्ट लागणार का नाही, पण लिस्ट लागेल आणि त्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव नाही आलं तर समजून घ्यायचं आपला फॉर्म भरताना काहीतरी मिस्टेक झाली, फॉर्म चुकलेला आहे, या त्या गोष्टी झाल्या. शॉर्ट लिस्ट लागणार नाही हे फक्त एकच मुद्दा आहे का ज्या मुद्द्याला हाताशी धरून म्हटलं जातं का शॉर्ट लिस्ट लागणार, तो म्हणजे कोणता? कारण का आपण 1000 रुपये चलन भरलेले, 1000 रुपये, 1000 रुपये चलन भरले ना, ह्या चलनामुळे शॉर्ट लिस्ट लागणार नाही असं म्हणतात सर्वजण. पूर्वी असायचं 50 रुपये चलन, 50 रुपये चलन करून फॉर्म भरायचा, शॉर्ट लिस्ट मध्ये नाव आलं अरे आलं का परत 400 रुपये भरायचे आणि मग फॉर्म भरायचा होता. म्हणजे 400 रुपये भरतील त्या सर्व विद्यार्थ्यांना पेपरला संधी मिळायची आणि 50 रुपये भरलेले सर्व विद्यार्थ्यांपैकी शॉर्ट लिस्ट व्हायची. पण आता 1000 रुपये तुमच्याकडून घेतलेत, 1000 रुपये अमाऊंट मोठी आहे म्हणून सर्वांना वाटतं का शॉर्ट लिस्ट लागणार नाही, पण त्याचं सांगता येत नाही. मी जरी सांगितलं शॉर्ट लिस्ट लागणार नाही, पण मी एक सांगितलंय शॉर्ट लिस्ट लागणार का नाही, हा पण एक आहे जी यादी लागेल त्या यादीला शॉर्ट लिस्ट नाव असू शकतं. तुम्ही अरे कहना क्या चाहते हो, आणि तुम्हाला रिजेक्ट करण्याचे रिझन पण PDF येऊ शकते. सपोज मी माझा फॉर्म रिजेक्ट झाला, your graduation mark are wrong mention, MSCIT issue date are wrong mention, MSCIT passing date are wrong mention, असं त्या ठिकाणी टाकतात आलं लक्षामध्ये, आणि आपले रिजेक्ट लिस्ट काढतात. पाठीमागच्या भरतीच्या पाठीमागे 10,000 पोरं रिजेक्ट मध्ये होते. काळजी नका करू, लोड न घेऊ, सगळी माहिती रोजच्या रोज. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बाबांनो, सर्वजण जे नवीन आहेत विद्यार्थी, चॅनलला सर्व सर्व विद्यार्थी सबस्क्राईब करून घ्या. आणि जाता जाता सांगतो, टेस्ट सिरीज ज्यांना लावायची नंबर तर दिसतोय तुम्हाला सगळीकडं, मात्र या नंबरवरती मेसेज करा, फक्त व्हॉट्सअप करा, कॉल नका करू, कॉल नका करू, व्हॉट्सअप करा. 150 रुपये लिपिकला, 100 रुपये शिपायाला, दोन्हींना लावून टाका, 250 रुपये फी करा. याच्यामध्ये PDF तुम्हाला मोफत मिळणार. आलं लक्षामध्ये, ऑनलाईनची फक्त फी राहणार आहे, PDF मोफत मिळणार आहे ऍप्लिकेशन वाला. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो. अशा पद्धतीने नवनवीन माहिती, नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल लगेच फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. शिपाई पदाचा कट ऑफ, शिपाई पदाचा अभ्यासक्रम आणि शिपाई पदाचा अभ्यासक्रमाची रचना या संदर्भात आपण परत नवीन व्हिडिओ तोपर्यंत.
मित्रांनो, आपण जर बॉम्बे हायकोर्टला लिपिक किंवा शिपाई पदासाठी जर फॉर्म भरला असेल तर तुम्ही टेस्ट सिरीज संदर्भात मी तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. मात्र पुस्तकाबद्दल बरेच विद्यार्थ्यांची विचारणा करत असतात सतत, सर आम्हाला बुक हवं आहे, बुक हवं आहे, कोणतं बुक घेऊ? तर मित्रांनो, बरेच बुक घेण्यापेक्षा तुम्हाला मी अतिशय सुंदर आणि एक महत्त्वाचं एक बुक सजेस्ट करेन का जे महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेले मित्रांनो, स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांचं पुस्तक आहे मित्रांनो. मुंबई उच्च न्यायालय लिपिक आणि शिपाई या सर्व पदांसाठी अत्यंत उपयुक्त असणारं, भारतीय न्यायव्यवस्थेविषयी विशेष पुरवणी असणारं, संपूर्णतः नवीन बदलत्या पॅटर्ननुसार असलेले एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. याच्यामध्ये लिपिकच्या 2019, 20, 23, 25च्या पेपर, जे 4 पेपर आहे लिपिकचे झालेले पेपर आहेत पाठीमागचे, त्याच्यानंतर शिपाईचे 4 पेपर झालेले आहेत, त्याच्यानंतर 22 संभाव्य पेपर आहेत लिपिकचे, शिपाईचे 21 पेपर आहे. त्याचबरोबर जिल्हा व सत्र न्यायालयाची जी आत्ता भरती झाली डिस्ट्रिक्ट कोर्टची, त्याच्यामधले लिपिकचे 6 पेपर आहेत आणि शिपायाचे 13 पेपर, असे टोटल 70 पेपर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी या बुकमध्ये भेटणार आहे. विठ्ठल नागनाथ राऊतवार सर लिखित स्मार्ट स्टडी हे पब्लिकेशनचं अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्हाला कुठेही मिळणार आहे मित्रांनो. हे बुक खरेदी करण्यासाठी 9028967547 आणि 7888005554 या नंबरला संपर्क करायचा मित्रांनो आणि हे बुक तुम्ही मिळवायचे मित्रांनो. आलं लक्षामध्ये? या नंबरलाही संपर्क करून तुम्ही ऑनलाईन मिळवू शकता, घर बसल्या मिळवू शकता, आपल्या जवळच्या बुक स्टॉलवरती जाऊन पण मिळू शकता. अतिशय दमदार दर्जेदार 70 प्रश्नपत्रिका संच 2018 ते 2026 पर्यंतच्या संपूर्ण क्वेश्चन पेपरच्या आधारासह संपूर्ण झालेल्या पेपर सोबतच संभाव्य दर्जेदार प्रश्न असणारं बुक म्हणजे स्मार्ट स्टडी.